बघितला मित्रांनो, बाहेर एवढा जोरात पाऊस आहे चालू, तरी आम्ही जिमवाले पोरं बघा, तरी गाडीवर छत्री लावून जिमला आले <laughs> आहे का. आणि सरांची गाडी म्हणलं नाही खतरनाक आहे बघा सरांची गाडी. मला आधीपासूनच आवडते सरांची गाडी आणि नशा आहे सरांच्या गाडीत बरं का. बघा बाहेर पाऊस किती चालू आहे जोरात, तरी गाडीवर मी आहे ना छत्री लावून आले. <laughs> तेव्हा पाऊस किती चालू आहे बाहेर. तर चला आज मारूया आपण ट्रायसेपचा वर्कआउट आहे आज. आणि अय, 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 काहीतरी कॉलेजवरती काहीतरी कार्यक्रम होता वाटतं आहे का. तर भिजलो आहे, थोडंफार भिजलोय नाही का, जास्त नाही भिजलो, फक्त खालची बाजू भिजली आहे. आणि छत्री लावून आलो होतो नाही का गाडीवर, त्यामुळे मी एवढं नाही भिजलो. तर चला यार, उशीर झाले, सकाळ सहा वाजता निघाले, तर साडेसात झाले आणि एक तास पाऊस पडला असला जोरात. आणि ज्यावेळेस मी जिमला निघतो ना त्यावेळेस माझं काहीतरी काही होतच असते बरं का. तर आत्ता चला चला बाय बाय. आले बाई कसं तरी भिजत पावसात आणि जिममध्ये आले, जिममध्ये लाईटच नाही आहे का, पोरं मस्ती करतात आणि लाईट गेली आहे. आहे इन्व्हर्टर, थोडंफार दोन चार लाईटी चालू आहे. तर चला मारून जाऊ आपण, आता एक तास दोन तीन तास नाही झाले. आणि बघा पोरं कशा मस्ती करतात आहे का.